आपण विविध प्रकारचे प्रश्न परिपाठाच्या दिवशी घेतो आपण आणि त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये तुम्हाला किती उत्तर येतात ते आपण आता इथं एकदा चेक करणार आहोत. बघूया आपण काय आहे तो.
नदी आहे? ए गोमती नदी,
पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? आणि त्याचा पर्याय येतील आपल्याला चार, त्याच्यात एक पर्याय तुम्हाला काय करायचा आहे, निवडायचा आहे. बघूया आपण काय पर्याय येतात.
बी गंगा नदी, सी ब्रह्मपुत्रा नदी, डी चंबल नदी.
काय काय आलाय? गोमती, गंगा, ब्रह्मपुत्र आणि चंबल नदी. काय वाटतं तुम्हाला उत्तर असेल याचं? बघूया आपण ब्रह्मपुत्र उत्तर येतंय का बरोबर?
तुमचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी ब्रह्मपुत्रा नदी.
काय उत्तर येतं? ब्रह्मपुत्र. आता पुढच्या वेळी मी ते चार सेकंद ऑफ करणार आहे.
प्रश्न क्रमांक भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते आहे?
काय प्रश्न आलाय? भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते आहे? आणि आता मी टाइम आउट व्हायच्या अगोदर तुम्हाला विचारणार आहे. बघूया आपण पर्याय येतात.
A Delhi, B Kolkata, C Chennai, D Mumbai.
पहिला आहे Delhi, Kolkata, Chennai आणि Your time start now. आणि उत्तर काय आहे याचं? मुंबई. पुढचा प्रश्न बघूया आपण काय आहे.
तुमचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मुंबई. प्रश्न क्रमांक तीन. भारतातील कोणत्या राज्यात
काय आहे प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहे? म्हणजे जंगलाचं प्रमाण, म्हणजे झाडांचं प्रमाण कोणत्या राज्यामध्ये जास्त आहे आपल्या भारत देशामध्ये? बघूया आपण पर्याय काय आहेत ते.
सर्वात जास्त जंगल आहे? A Madhya Pradesh, B Goa, C Maharashtra, D Kerala.
Madhya Pradesh, Goa, Maharashtra आणि केरळ. कोणत्या राज्यात असेल? बघूया आपण काय उत्तर मिळतंय. कोणाचं महाराष्ट्र आहे का? महाराष्ट्रवाले किती जण आहेत? बर, केरळवाले चार. आणि काय आहे? मध्य प्रदेश कोणी नाही. बघूया आपण काय उत्तर येते तो. आणि टाइम आउट.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश. म्हणजे तुमच्या सगळ्यांचं उत्तर या ठिकाणी चुकलेलं आहे. दिलेले प्रश्न आपण व्यवस्थितरित्या वाचत नाही दीक्षा, आणि म्हणून आपलं उत्तर काय केलंय? चुकलंय. पुढे जाऊया.
प्रश्न क्रमांक चार. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक शाकाहारी लोक राहतात?
काय प्रश्न आहे? शाकाहारी लोक म्हणजे मांसाहारी नाही. शाकाहार म्हणजे काय? ते विविध प्रकारच्या भाज्या खाणारे लोक, कडधान्य असतील, पालेभाज्या असतील ते खाणारे लोक. आणि मांसाहारी म्हणजे मग मच्छी, मटण, मांस, चिकन खाणारे ते लोक. आता हे शाकाहारी लोक कोणत्या राज्यामध्ये जास्त आहेत बघूया आपण.
A Chhattisgarh, B Rajasthan, C Goa, D Kerala.
Chhattisgarh, Rajasthan, Goa आणि Bihar. बघूया आपण काय येतं.
उत्तर माहिती असेल तर कमेंट करा. तुमचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी राजस्थान.
व्हेरी गुड, टाळ्या तुमच्यासाठी.